नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे. श्रावण महिन्यातील पहिला सण म्हणजेच नागपंचमी. नागपंचमीला विशेषतः पातोळे केले जातात. चला तर आज आपण हळदीच्या पानातील सुवासिक असे पातोळे ही रेसिपी पाहणार आहोत. त्यापूर्वी या रेसिपीचं साहित्य बघून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी 1.5 कप ओलं खोबरं घेतलेलं आहे, 1.5 कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, 1 कप गूळ घेतलेला आहे, वेलची पावडर घेतलेली आहे, 2 चमचे तूप घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ व हळदीची पानं घेतलेली आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करायची आहे. इकडे मी कढई घेतलेली आहे, त्यामध्ये आपण आता 1 चमचा तूप घालून घ्यायचं आहे. बघू शकता आपलं तूप चांगलं वितळलं आहे. आपण आता ह्याच्यामध्ये ओलं खोबरं घालून घ्यायचं आहे. आपण आता हे ओलं खोबरं 1 ते 2 मिनिटं चांगलं परतवून घेणार आहोत, म्हणजेच भाजून घ्यायचं आहे थोडंसं. त्यानंतर आपण आता ह्याच्यामध्ये गूळ घालून घेणार आहोत व असं परतवून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, गूळ चांगला वितळला पाहिजे. 1 ते 2 मिनिटंच लागतात वितळायला गूळ. बघू शकता आपल्या सारणाला पण चांगला कलर आलेला आहे, गूळ आपलं वितळलेला आहे. त्यानंतर आपण आता ह्याच्यामध्ये वेलची पूड घालणार आहोत व 1 ते 2 मिनिटं हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, आपलं सारण तयार झालेलं आहे. आपण आता हे थंड व्हायला ठेवून देऊ बाजूला. त्यानंतर इकडे मी एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये आपण आता अर्धा कप पाणी घालणार आहोत. त्यानंतर याच्यामध्ये 1 चमचा तूप घालून घ्यायचा आहे व चवीनुसार मीठ घालायचं आहे. पाण्याला चांगली उकळी आणायची आहे. बघू शकता आपल्या पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आपण आता त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ घालून घेणार आहोत व असं ढवळून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, आपण आता हे पीठ एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला हे पीठ आता असं मळून घ्यायचं आहे. या मिश्रणाचा आपल्याला डो तयार करायचा आहे पिठाचा.
असं मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं इकडे थंड पाण्याचा वापर केलेला आहे मी, बघू शकता असा डो करून घ्यायचा आहे. त्यानंतर या डोचे छोटे छोटे आपण आता पेढे करून घ्यायचे आहेत, बघू शकता असे. इकडे मी हळदीचं पान घेतलेलं आहे, ते चांगलं स्वच्छ धुवून घेतलं होतं. आपण आता त्याला तूप लावून घ्यायचं आहे. तुम्ही तेल पण वापरू शकता इकडे. त्यानंतर तांदळाच्या पिठाचा गोळा याच्यावरती ठेवायचा आहे व असं थापून घ्यायचं आहे. जसे आपण वडे थापतो ना तसं थापून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण याच्यावरती सारण भरायचं आहे व असं फोल्ड करायचं आहे. सोपी पद्धत आहे एकदम. त्यानंतर इकडे मी चाळण घेतलेले आहे. आपण आता हे वाफेवर शिजवणार आहोत. असं चाळणीमध्ये घालायचं आहे व 15 ते 20 मिनिटं शिजू द्यायचं आहे वाफेवर, असं झाकण लावून. चला तर आपण आता बघूया, आपली 15-20 मिनिटं झालेली आहेत. हा मस्त वास सुटलेला आहे हळदीच्या पानांचा पण. आपले पातोळे तयार झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.